नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव.
बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 112 क्विंटल, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सरसंद्र 4435 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4490 रुपये क्विंटल. धर्माबाद आवक 400. तर मित्रांनो, बाजार समिती धर्माबाद आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4410 रुपये क्विंटल, सरसंद्र 4460 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4510 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यास.